मूर्तिजापूरात युवकाची निर्घृण हत्या, दोन गटात राडा. 19 वर्षीय युवकाचा घटनास्थळीच मृत्यू, घरगुती कारणावरून एकमेकांवर हल्ला. हल्ल्यात एकाच कुटुंबातील 4 जण गंभीर जखमी. akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहराला लागून असलेल्या सिरसो येथील पारधी नगरामध्ये दोन गटात 25 मार्च रोजी पहाटे 6:30 वाजताच्या दरम्यान राडा झाला. एकमेकांनी लाठी, लोखंडी पाईप, कुऱ्हाड व इतर हत्यारांनी हल्ला चढविला. या हल्ल्यात सूरज चंदू घोसले या 19 वर्षीय युवकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. पारधी बहुल असलेल्या सिरसो गायरान या पारधी नगरामध्ये दोन गटात जोरदार हाणामारी झाली. क्षुल्लक घरगुती कारणावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पहाटे 6:30 वाजताच्या दरम्यान आरोपी दीपक लक्ष्मण पवार, प्रदीप किशोर घोसले, करण फुलचंद घोसले, राज निर्दोष घोसले यांच्यासह इतर साथीदारांनी चंदू रामू घोसले यांच्या घरावर लाठ्या, कुऱ्हाड, कुदळ, लोखंडी पाईपने अचानक हल्ला चढविला. काही कळण्याच्या अगोदरच चंदू दामू घोसले यांच्यासह त्यांची पत्नी संगीता चंदू घोसले, मुलगा रितेश चंदू घोसले, तारा भारत पवार यांना आरोपीने जोरदार मारहाण करायला सुरुवात केली. या सूरज चंदू घोसले या 19 वर्ष असलेल्या या युवकाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडून त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. चंदू दामू घोसले वय वर्ष 48, रितेश चंदू घोसले वय वर्ष 22, संगीता चंदू घोसले वय वर्ष 42 व तारा भारत पवार हे गंभीर जखमी आहेत. या सर्व गंभीर जखमी झालेल्यांना पुढील उपचारासाठी akola सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चंदू दामू घोसले यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जाते. या दरम्यान शहरात अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली असून पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी दीपक लक्ष्मण पवार, प्रदीप किशोर घोसले, करण फुलचंद घोसले, राज निर्दोष घोसले या 4 आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेअंतर्गत कलम 103(1), 109, 1 351(2), 352(3) या 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे यांच्यासह मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtizapur.
मारा दे, मारा दे. वो नहीं, वो बस बस बस. ए, ए.
चल चल होते होते. क्या बोला नको पोलीस गाडी.
आज सकाळी 6 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर जवळील शिरसो गायरान तिथे एक पारधी वस्ती आहे. आपसात चुलत भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कुऱ्हाडी, काठ्या, दगडगोटे याच्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक 19 वर्षाचा मुलगा, त्याला डोक्याला कुऱ्हाडीचे 2 घाव आहेत. त्या कुऱ्हाडीच्या घावामुळे, त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला सरकारी दवाखाना मूर्तिजापूर आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत. त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे 4 प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत. FIR करणं चालू आहे आणि याचं पोस्टमार्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल.
किती लोक जखमी आहेत यामध्ये?
त्याच्यामध्ये 3 जण जखमी आहेत. एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले, याचे वडील, त्याचा भाऊ आणि याची आई, 3 जखमी आणि हा मयत झालेला आहे.
साहेब, याच परिसरामध्ये काही शस्त्र पण सापडले असं सांगितलं जातं याच प्रकरणामध्ये.
हा, याच्यामध्ये कुऱ्हाडीने तो मार लागलेला आहे, तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे. त्यानंतर काठी, पाईप आणि हे काय म्हणतात त्याला, कुदळ, एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत.
घटनेचं नेमकं कारण समोर आलं आहे?
व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही, पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.